Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
सर्व्हर डाऊन असल्यामुळे दक्षिण सोलापूर तालुक्यातील अनेक गावातील नागरिक त्रस्त झाले असून शासनाने यावर लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी मागणी केली जात आहे. शिधापत्रिकांची कामे रखडली. ऑनलाईन शिधापत्रिकेचे संकेतस्थळ मागील काही दिवसांपासून बंद असल्यामुळे कामकाज ठप्प झाले आहे. दक्षिण सोलापूर पुरवठा विभागाचा सावळा गोंधळ कायम आहे. काही दिवसांपासून शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणाली आर सी एम एसचे संकेतस्थळ बंद आहे. आर सी एम एसचे संकेतस्थळ बंद असल्यामुळे दक्षिण सोलापूर तालुक्यातील शिधापत्रिकेच्या संबंधित हजारो प्रकरणे प्रलंबित राहिली आहेत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील नागरिकांना शिधापत्रिका काढण्यासाठी नागरिकांची होणारी परवड थांबवण्यासाठी अन्नधान्य पुरवठा विभागाने शिधापत्रिकेची प्रक्रिया ऑनलाईन केली. मात्र मागील काही दिवसांपासून शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणाली आर सी एम एसचे संकेतस्थळ बंद आहे. त्यामुळे शिधापत्रिकेच्या संबंधित एक हजारांहून अधिक प्रकरणे प्रलंबित राहिली आहेत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील गोरगरीब जनतेला नवीन शिधापत्रिका काढणे, नाव वाढवणे, कमी करणे, विभक्त करणे अशा विविध कामांसाठी सेतू कार्यालयात जावे लागते. काही वेळा दिलेल्या मुदतीत शिधापत्रिका धारकांना मिळत नाही. त्यामुळे नागरिकांची शिधापत्रिका मिळवण्यासाठी फरफट व्हावी लागतीये. तर काही वेळा दलालाकडून नागरिकांची मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट होतीये. हे प्रकार थांबवण्यासाठी शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणाली विकसित करण्यात आली. शिधापत्रिका काढणे, नावांची दुरुस्ती करणे, पत्ता बदलणे आदी कामे ऑनलाईन स्वरूपात केली जात आहे. मागील आठ ते दहा दिवसांपासून शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणालीचे संकेतस्थळ बंदच आहे. त्यामुळे शिधापत्रिका धारकांची ऑनलाईन स्वरूपात होणारी कामे रखडली आहेत. शिधापत्रिकेच्या संदर्भात नागरिक विचारणा करण्यासाठी येतात, त्यांनाही काम न होताच रिकाम्या हाताने परतावे लागत आहे. संकेतस्थळ बंद असल्याने दक्षिण सोलापूर तालुक्यात शिधापत्रिकेच्या संदर्भात हजारो प्रकरणे प्रलंबित राहिली असल्याची माहिती पुरवठा विभागाने दिली. या संकेतस्थळाच्या संदर्भात वरिष्ठ स्तरावर तक्रार दिली आहे. शासनाने वरिष्ठ स्तरावरून यावर निर्णय घेऊन लवकरात लवकर संकेतस्थळ सुरू करावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. आर सी एम एसचे संकेतस्थळ बंद आहे, त्यामुळे काम करताना अडचणी येत आहेत. नागरिकांची कामे प्रलंबित राहत असल्याने त्यांच्याही तक्रारी वाढत आहेत. Bureau report, India T V नाईनसाठी अजमेर शेख.